30 रुपयामध्ये मध्ये 85 रुपयाला वर्कचा आयटम मिळणार.
फार सुंदर.
115 रुपये, 120 रुपयामध्ये 0 पासून आपल्याकडे 15 वर्षपर्यंत आपल्याला भेटून जाणार. 90 रुपयाला आहे, फक्त 90 रुपयाला.
90.
135 रुपयाला आपल्याकडे तुम्हाला मिळून जाणार.
मात्र तुम्हाला 160 रुपयाला या ठिकाणी मिळेल.
फक्त 135 रुपयाला, फक्त 155, 160 रुपयाला, फक्त 145 रुपयाला, फक्त 160 रुपयाला, फक्त 80 रुपयाला फक्त आपल्याकडे प्लाझो मिळणार आपल्याला 280 आहे.
शर्ट.
150 रुपयाला फक्त 150, 155 रुपये, फक्त 155 रुपयाला. सर kurti मध्ये फक्त 95 रुपयाला, 135 रुपयाला वर्कमध्ये आयटम.
वाव
99 रुपयापासून आपल्याकडे तुम्हाला गाऊनची सुरुवात भेटणार. बघा आयटम बघू शकता आपण.
वाव.
अनारकली 495, 135 रुपयाला फक्त येते.
495.
225 रुपयाला फक्त, 185 रुपयाला फक्त, 295 रुपयाला आपल्याला 2 पीस स्टार्ट होणार बघ. हे 3 पीस मध्ये सिगार पॅन्ट मध्ये येणार बघा आयटम. 310 रुपयाला फक्त पूर्ण वर्क बघू शकताय आपण.
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी मार्केट रिलेटेड व्हिडिओज येत असतात. आज देखील मी आपल्यासाठी खूपच जबरदस्त असा wholesale kurtis चा, लेडीज वेअरचा, त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला night gown, kids wear wholesale शॉपचा video मी आज आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे कोल्हापूर गांधीनगर मार्केटमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणचं दीपलक्ष्मी लेडीज वेअर हे शॉप एक्सप्लोअर करणार आहोत. आणि हे जे शॉप आहे ते station road Shivaji Market मध्ये हे शॉप आहे. आणि या शॉपमध्ये आपल्याला पूर्ण टोटल wholesale मध्ये खरेदी करता येणार आहे. खूप साऱ्या व्हरायटी आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. आणि हा फ्रेंड्स, जर तुम्ही मला इंस्टाग्रामला आणि फेसबुकला फॉलो करत नसाल तर आजच फॉलो करा, कारण तुम्हाला इथे सुद्धा असे छान छान रील्स वगैरे पाहायला मिळतील. तर चला आता आपण शॉपच्या आतमध्ये जाऊयात आणि यांच्याकडच्या लेडीज वेअरच्या व्हरायटी पाहूयात. चला फ्रेंड्स, या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकता शॉप खूप मोठा आणि जुना आहे. तुम्हाला या ठिकाणी किड्स वेअरमध्ये या ठिकाणी भरपूर व्हरायटी पाहायला मिळणार आहे. तुम्ही इथे बघू शकता डिस्प्लेमध्ये भरपूर लावलेले आहेत. हा सगळा त्यामधला स्टॉक आहे. इथे बघू शकता kurtis मध्ये, ड्रेसेसमध्ये, 2 पीस 3 पीसमध्ये यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटी आपल्याला पाहायला मिळतील. नाईट गाऊनमध्ये या ठिकाणी व्हरायटी आपल्याला वेगवेगळ्या पाहायला मिळतील. लो टू हाय रेंज सगळ्या या ठिकाणी व्हरायटी अवेलेबल आहेत. त्यानंतर आपल्याला इनरवेअरमध्ये सुद्धा यांच्याकडे wholesale मध्ये खूप साऱ्या व्हरायटी बघायला मिळतील. ब्रँडेड आपल्याला या ठिकाणी इनरवेअर मिळतील. तर असं खूप सुंदर कलेक्शन आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. सो आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओमध्ये व्हरायटी दाखवण्यासाठी आपल्यासोबत इथला दादा आहे. नमस्कार दादा, तुझं स्वागत आहे आमच्या चॅनलवर.
नमस्कार ताई, स्वागत आहे आपलं दीपलक्ष्मी लेडीज वेअर आणि किड्स वेअरमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं दुकान station road shop number 3 Shivaji Market ला आहे. आपलं स्टोअर wholesale आपलं शॉप आहे. आपल्याकडे wholesale लहान मुलींचा आणि लेडीज आपल्या मिळून जाणार आपल्याकडे.
ओके.
आपल्याकडे तुम्हाला पहिला सुरुवात दाखवतो मी. 30 रुपयाकडे, 30 रुपयापासून आपल्याकडे आयटम स्टार्ट आहे, बघू शकताय तुम्ही 30 रुपयामध्ये सहा सहा पीस असं बंडल येते ताई.
ओके ओके, फार सुंदर. ओके.
कलर तीन तीन चार चार मिक्स येते. साईज लहान मुलीमध्ये 85 रुपयाला फुल.
हम्म हम्म हम्म. फार सुंदर. आणि हे विक्री करायचं म्हणजे कितीला विक्री करू शकतो याची?
आरामात 120, 130, 30 रुपयाला जाते विक्री, आरामात होते याची. ह्याचे पण कलर कलर असते, कलर चार्ट असते, mix colour chart, ice cream chart, colour chart येते ती.
ओके ओके. हम्म हम्म हम्म. ओके ओके, सुंदर.
ह्यामध्ये 65 रुपयाला आहे असं तुम्हाला टू पीस मिळणार. टू पीसमध्ये बघू शकता आपल्याकडे असं कलर तीन तीन चार चार कलर मिळून जाणार.
हम्म हम्म हम्म. फार सुंदर. हम्म हम्म हम्म. अतिशय सुंदर किड्स वेअर आपल्याला यांच्याकडे पाहायला मिळेल.
साईज दोन दोन.
एकदम फॅन्सी आहे आणि ट्रेंडिंग आहे.
फॅन्सीमध्ये पण आहे, बेसिकमध्ये झालं. आपल्याकडे फॅन्सीमध्ये पाहिजे, फॅन्सीमध्ये आपल्याकडे वर्कचा आयटम मिळणार 115 रुपये, 120 रुपयामध्ये सुरुवात.
ओके. हम्म हम्म. हो, 250-300.
हे प्लाझोमध्ये आपल्याकडे मिळून जाणार तुम्हाला.
हो. हम्म हम्म. आणि याच्यामध्ये किती वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे मिळतात आपल्याकडे मग?
मुलींचं आम्ही फक्त मुलींचं काम करतो. मुलींचं आपल्याकडे तुम्ही 0 पासून आपल्याकडे 15 वर्षपर्यंत आपल्याला भेटून जाणार आयटम.
ओके.
कॉटनमध्ये बघू शकताय तुम्ही आयटम.
हम्म हम्म हम्म. काय रेट जातो याचा?
90 रुपयाला आहे, फक्त 90 रुपयाला Wholesale price.
90. Okay, wholesale price.
हे 135 रुपयाला आपल्याकडे तुम्हाला मिळून जाणार.
Okay.
साडीचा आयटम, साडी वर्क आयटम आहे, फुल घेर आहे त्याला.
हो, फार सुंदर.
याला पण तीन तीन चार चार कलर बंडलमध्ये येणार ताई.
हो हो. आणि एका बंडलमध्ये 6 पीस आपल्याला घ्यायला लागते.
सहा सहा पीस असते, कलर तीन तीन असते ताई.
ओके.
हे तुम्ही डिझाईन बघू शकताय ताई.
हम्म हम्म हम्म. आणि हे सगळे 100च्या आतच रेट आहेत.
हे डिजिटल प्रिंट या. हा ताई,
ओके. अतिशय सुंदर तुम्ही या ठिकाणी एकदम बघू शकता.
बर्थडे फ्रॉक झाला ताई,
बर्थडे फ्रॉक एकदम सुंदर आहे आणि एकदम कमी किमतीमध्ये आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. हा तर अतिशय सुंदर आहे. याची काय रेंज जाईल मग?
फक्त 160 रुपये ताई.
फक्त 160 रुपये. असं जर मार्केटमध्ये बघायला गेले तर 600-700 रुपये रेट असतात, मात्र तुम्हाला 160 रुपयाला या ठिकाणी मिळेल. तुमचं दुकान असेल, रोड साईड तुमचं शॉप असेल तर तुम्ही हे खरेदी करू शकता आणि छान प्रॉफिट याच्यामध्ये सेट करू शकता.
व्हरायटी तुम्ही बघू शकता ताई, आपल्या समोर व्हरायटी आहे.
हम्म हम्म.
टू पीसमध्ये झालं, हे शिफॉनमध्ये झालं ताई, फक्त 135 रुपयाला ताई.
ओके. हम्म हम्म. हो, एकदम फॅन्सी कलेक्शन आहे.
135 रुपयाला, साईज फ्री येणार, कलर तीन तीन चार चार कलर येणार ताई.
हम्म हम्म हम्म. शर्ट फक्त 155.
फक्त 155 रुपये ताई फक्त.
250ला जरी विकलं तर तुम्हाला खूप प्रॉफिट मिळते याच्यामध्ये.
प्रॉफिट चांगला होणार.
असं सुंदर सुंदर मुलींचे कपडे तुम्हाला खरेदी करायचे असतील विक्रीसाठी तर तुम्ही या शॉपला व्हिजिट करा. Deeplaxmi, Shivaji Market, गांधीनगरमध्ये हे शॉप तुम्हाला पाहायला मिळेल.
125 रुपीज ताई, फक्त 125 रुपयाला.
वाव.
18-20 साईज, साईज फ्री येणार, रिमुवेबल आहे.
हम्म हम्म हम्म. अच्छा, रिमुवेबल आहे, स्कर्ट टॉप आहे आणि इथे बघू शकता सुंदर असं फ्रील दिलेलं आहे, मस्त.
स्कर्ट टॉप हे बघा ताई, हे प्लाझोमध्ये ताई, हे फॅन्सीमध्ये प्लाझो रिमुवेबल आहे.
हम्म हम्म हम्म. ओके, 2 पीस
160 रुपयाला फक्त. कलर तीन तीन चार चार कलर बंडलमध्ये येणार ताई. जीन्स पाहिजे, जीन्स पण आपल्याकडे मिळून जाणार तुम्हाला 150 रुपयाला ताई, फक्त टू पीसमध्ये.
जीन्स. वा, मस्त, छान.
पॅन्ट, प्लाझो पॅन्ट.
म्हणजे 15 वर्षापर्यंतच्या मुलांचे सगळे कपडे आहेत आपल्याकडे.
हा ताई, नायरा कट आयटम जे लहान मोठ्या मुलीमध्ये तर ट्रेंडमध्ये आहे, डिमांडमध्ये आहे, ते लहान मुलीमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे आता लहान मुलीमध्ये पण फक्त 145 रुपयाला ताई.
हम्म हम्म. ओके, आणि काय रेटला जातो मग हा?
त्याला पूर्ण वर्क दिलेलं आहे, बॉटमला पण त्याला वर्क आहे, रिमुवेबल आहे पॅन्ट ते.
फक्त. हो हो, फार सुंदर, मस्त. हम्म हम्म हम्म.
145 रुपये फक्त ताई. साईज तीन साईज. जीन्स ओ पॅन्टमध्ये बघा आपल्याकडे तुम्हाला हे व्हरायटी मिळून जाणार 160 रुपयाला फक्त.
वाव.
साईज दोन येणार, कलर तीन तीन येणार बंडलमध्ये.
हम्म हम्म हम्म.
6 पीसमध्ये येणार.
ओके, एवढं स्वस्त आहे म्हणजे कपडा वगैरे सगळा छान आहे ना?
हे तुम्ही डबल रेट पण विकला तुम्ही 100% तुम्हाला कस्टमर तुमचा खुशी खुशीने घेऊन जाणार. आयटम बेस्ट आहे, गॅरंटेड आयटम आहे.
छान, सुंदर गॅरंटेड आयटम आहेत आणि एवढ्या स्वस्त तुम्हाला आला अहमदाबाद, कलकत्ता कुठेही जायची गरज नाही. हे सगळं कलेक्शन तुम्हाला gandhinagar market kolhapur या ठिकाणी पाहायला मिळेल.
बर्थडे फ्रॉकसाठी
वाव, क्या बात आहे, सुंदर. आणि याचं फॅब्रिक पण छान आहे, याचं जे नेट आहे एकदम छान आहे आणि
नेटेड कापड येते. तुम्हाला गांधीनगरमध्ये बसून तुम्हाला आम्ही कलकत्ताचा रेट तुम्हाला 100% देणार आहे, ते आपली गॅरंटी आहे.
ओके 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 पाहायला मिळेल.
आता हे मोठे, हे जर 16-18 साईज झालं, त्यानंतर हे मोठी साईज 20 ते 24, 26 ते 30 असं साईज प्रकार पण मिळते. जॅकेट रिमुवेबल आहे, तुम्ही बघू शकता.
3 पीस सेट आहे.
3 पीस सेट आहे, प्लाझो सेट आहे, फक्त 215 रुपयाला ताई.
ओके. आणि कपड्याची क्वालिटी छान आहे.
त्यानंतर आपलं जे आता डिमांड जे आहे आयटमची, शरारा आयटम झाला, गरारा आयटम झालं, हे बघा ताई, तुम्ही बघू शकताय फुल वर्क आयटम आहे ताई.
वा वा, मस्त.
हेच तुम्ही 700-800ला विकला ताई, 100% तुमचा कस्टमर खुशी खुशीने घेऊन जाणार, कारण पूर्ण त्याला वर्क आहे, खाली ते वर पण त्याला वर्क आहे.
बरोबर आहे.
फक्त आपल्याकडे तुम्हाला मिळणार 380 रुपयाला.
हो,
तुम्ही डबल रेटला पण लावला तरी पण तुमचा कस्टमर खुशी खुशीने घेऊन जाणार.
380. खुशी खुशीने. ओढणी पण आहे सोबत.
त्याला ओढणी पण येते, ते कलर 3-3 मस्त छान छान कलर येणार त्यामध्ये,
आणि साईज सगळ्या मिळतील.
साईज सगळ्या मिळतील ताई.
ओके, तुम्हाला जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये माल मिळेल या ठिकाणी.
हे बघा बिंदास घेऊ शकताय wholesale.
हो हो, प्युअर wholesale दुकान आहे, रिटेल इन्क्वायरी करू नका. हे प्युअर wholesale मध्येच तुम्हाला माल खरेदी करायचं असेल बिझनेससाठी तर तुम्ही या शॉपला व्हिजिट करा.
हे ताई शरारामध्ये, हे शरारा आयटमला वर्क आयटम, त्याला ओढणी वगैरे त्याला आत येते, अस्तर पण दिलेला, एकदम सॉफ्ट कापड आहे, घातल्यानंतर पण कापड टोचत नाही, हेच एक नंबर कापड आहे ते.
वाव, खूपच सुंदर आहे. हां हां हो, आणि अस्तर पण दिलेलं आहे या ठिकाणी. हो, अस्तर पण आहे, याला टोचत नाही. अच्छा.
नायरा पॅटर्न साईज एकदम फ्री येणार बघा, जे साईज ते साईज आणि कटकोट साईज येणार नाही.
अच्छा, काय रेटपर्यंत जातात हे?
280 आहे, 80 रुपये नायरा पॅटर्न.
280. आणि एका सेटमध्ये किती?
6-6 पीस येते, 3-3 कलर येत आहे.
ओके,
हे 3 पीसमध्ये, 2 पीसमध्ये, जॅकेट स्टाईलमध्ये, हे स्कर्ट टॉपमध्ये ताई भरपूर व्हरायटी येते.
मस्त. खूप साऱ्या व्हरायटी आहेत.
एक फक्त एकदा दुकानात व्हिजिट करा, ह्याच्यापेक्षा तुम्हाला जास्त व्हरायटी बघायला मिळणार.
हो हो,
हे जीन्स आयटम, हे जीन्सचा आयटम
तुम्हाला राईट. जीन्सची क्वालिटी पण छान आहे.
220 रुपयाला मिळणार आपल्याला, 26 ते 30 साईज, 30 साईज.
26 ते 30 साईज आणि हो सॉंग.
जीन्सचं पण क्वालिटी चांगलं येणार. हे 26 ते 30 साईज 155 रुपये, फक्त 155 रुपयाला 26 ते 30 साईज. हे लेगिन्स आयटम येणार आपल्याकडे ताई, 6-6 पीस येते, 3-3 साईज, 4-4 3-3 कलर.
ओके. आणि रेट काय असेल मग याचा?
हेच रेट 230 रुपये ताई.
230. 500 रुपयाला जरी विकला तरी परवडतं.
कमीतलं पाहिजे शेट, कमीतलं पण आपल्याला मिळून जाणार. हे बघा 150 रुपयाला 26 ते 30 साईज, 150 रुपयाला, फक्त 150 रुपयाला 26 ते 30 साईज येणार असं आपल्याकडे.
वाव, म्हणजे विश्वास नाही बसत एवढ्या स्वस्त मुलींचे कपडे असू शकतात, कारण आपण शॉपमध्ये गेलं, शोरूममध्ये गेलं की 1000-1200च्या खाली मुलींचे कपडे नाही मिळत, पण इथे तुम्हाला आला तर एकदम प्रॉपर wholesale मध्ये मिळणार आहेत.
रिमुवेबल आहे,
वर्क वगैरे.
पूर्ण वर्क आहे, फक्त 195 रुपयाला 26 ते 30 साईज.
हो, क्या बात आहे.
तुम्हाला तेच म्हटलं, कलकत्ताचा रेट तुम्हाला ते बसून तुम्हाला मिळणार, गांधीनगर तुम्हाला बसून ते कलकत्ता रेट तुम्हाला देणार आम्ही
हो, राईट राईट. हेच दुकानात घ्यायला गेलं तर 1000च्या खाली नाही मिळत.
100%, कारण त्याला पूर्ण वर्क आहे. इथं बघू शकता, इथं पूर्ण मिरर वर्क आहे, आत पॅन्ट आहे त्याला, 2 पीस मध्ये आहे ते तुम्ही बघू शकता.
वर्क आहे.
बॉटमला वर्क आहे, हाताला वर्क आहे, बघा तुम्ही बघू शकता.
हो,
आपण
खूपच सुंदर पीस आहे आणि याच्यामध्ये पण कलर वगैरे मिळतील आपल्याला.
कलर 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 आपल्याला मिळून जाणार, कलर व्हरायटी आपल्याकडे मिळून जाणार आपल्याकडे.
सुंदर भारीचे कपडे आपल्याला मुलींचे या ठिकाणी मिळणार आहेत.
तुम्हाला जर अशा काही खरेदी करायची असतील तर नक्की या शॉपला व्हिजिट करा.
एकदा भेट करा दुकानात, अजून भरपूर व्हरायटी मिळणार याच्यापेक्षा.
आणि बंडल टू बंडल आपल्याला या ठिकाणी खरेदी करायची आहे.
होय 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 होय. आपल्याकडे तुम्हाला wholesale मध्ये टी शर्टचं पण व्हरायटी मिळणार. लहान मुलीं ते मोठ्या मुलीपर्यंत तुम्हाला व्हरायटी मिळून जाणार. हे बघू शकता, आपल्याकडे 70 रुपयापासून स्टार्ट आहे टी शर्ट.
ओके.
यामध्ये कसं होजरी कापड येते हे wholesale मध्ये.
ओके
जेवढं क्वांटिटी आपल्याला पाहिजे आपल्याकडे मिळून जाणार तुम्हाला.
Okay okay.
Size येणार S to XXL. Colour chart तुम्ही बघू शकता. आता आपण 10 कलर, 10 प्रिंट, 10 डिझाईन वेगळ्या वेगळ्या येणार यामध्ये.
अच्छा, आणि पूर्ण बंडल घ्यायला लागेल.
पूर्ण बंडल घ्यावं लागते. पर wholesale नाही, लूज वगैरे मिळत नाही.
ओके, लूज वगैरे नाही मिळत. ओके, प्युअर wholesale दुकान आहे.
प्युअर wholesale मध्ये होय.
ओके.
10 कलर, 10 10 डिझाईन त्यामध्ये तुम्हाला मिळणार.
कलर वगैरे नाही जाणार, कपडा चांगला आहे.
कलर वगैरे काय जाणार, कापड चांगलं आहे. कापड लई डिमांडेबल कापड आहे. बबल कापड म्हणून एकदम बेस्ट कापड आहे, एकदम छान कापड आहे, एकदम सॉफ्ट कापड आहे.
हां,
बघू शकताय आपण, हे लहान मुली ते मोठ्या मुलींपर्यंत मिळणार. हे लहान मुलीमध्ये, हे मध्यम मुलीमध्ये, हे मोठ्या मुलीमध्ये आपल्याकडे मिळून जाणार. आपल्याकडे 6 कलर 6 पीस असं असतं.
ओके, ऑल साईजमध्ये.
ऑल साईज आपल्याकडे मिळून जाणार. 85 पासून स्टार्ट येणार, 85 रुपीज पासून स्टार्ट येणार कापड. एक नंबर कापड बघू शकता, एकदम क्यूट आयटम.
वाव, क्या बात. असे सुंदर सुंदर कपडे खरेदी करण्यासाठी या मार्केटला व्हिजिट करा. यांचा नंबर मी आपल्याला स्क्रीनवर दिलेला आहे, Address मी आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे.
हे बघा, बघू शकता, एक टी शर्ट आपल्याकडे अरमानी कापड म्हणून 80 रुपयापासून आपल्याकडे स्टार्ट आहे. ह्याच्यात तुम्हाला प्रिंट व्हरायटी मिळून जाणार.
ओके.
कापड एक नंबर आहे. दीड दीड दोन दोन वर्ष कापडाला काय होत नाही, असला कापड आहे. कापड बेस्ट कापड.
आणि रेंज काय म्हणला?
रेंज 80 रुपीज पासून स्टार्ट आहे.
फक्त 80 रुपीज.
लहान फक्त 80 रुपीजला. हे आपण बघू शकता कलर चार्ट, 3 पीस 3 साईज मिळणार, 3 कलर आयटम, सगळी व्हरायटी आपल्याकडे.
सगळी व्हरायटी आहे.
लहान मुली व्हरायटी तुम्हाला अजून भरपूर मिळून जाणार.
आणि याच्यामध्ये प्रिंट पण वेगवेगळे असतील ना?
दुकान एकदा व्हिजिट करा, भरपूर व्हरायटी आपल्याकडे मिळून जाणार. हे बघू शकता ताई, आपल्याकडे 80 रुपयाला फक्त आपल्याकडे प्लाझो मिळणार आपल्याला, फक्त 80 रुपयाला ताई.
ओके.
कापड बघू शकताय, एकदम साईज फ्री येणार. हे 6 डिझाईन आपण बघू शकताय. प्रत्येक आठवडे आपल्याकडे डिझाईन चेंज होते.
Okay okay. आणि काय रेंज जाते मग?
3 पीस 3 कलर मध्ये फक्त 80 रुपयाला स्टार्ट आहे.
फक्त 80. आणि प्रत्येक बंडलमध्ये 3-3 पीस.
फक्त 80 रुपयाला फक्त प्रत्येक मध्ये 3-3 पीस येणार.
ओके, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटी, खूप साऱ्या डिझाईन दोन दोन दिवसाला यांच्याकडे पाहायला मिळतील. भैया, आता जे कोल्हापूरच्या आजूबाजूला जे आहेत त्यांच्यासाठी ठीक आहे, मात्र जे कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेरून जे कोणी कस्टमर येणार आहेत ऑल महाराष्ट्रामधून, त्यांच्यासाठी काय फॅसिलिटी आहे?
व्हॉट्सअप नंबर आपल्याकडे मिळून जाणार.
ओके
तुम्ही ग्रुपमध्ये ॲड होऊ शकते.
ओके
त्यामध्ये व्हरायटी प्लस रेट सकट तुम्हाला तिथं व्हरायटी बघायला मिळणार.
ओके ओके.
एकदा शॉपला व्हिजिट करा विश्वासासाठी.
म्हणजे तुम्ही पहिल्यांदा शॉपला व्हिजिट करायचे, शॉपला व्हिजिट करून यांच्याकडचं सगळं क्वालिटी वगैरे चेक करायचे. तुम्हाला यांच्याकडचा माल आवडला तर तुम्ही या ठिकाणी खरेदी करू शकता आणि नंतर सुद्धा तुम्ही ऑनलाईन सुद्धा व्हिडिओ कॉल करून यांच्याकडे नवीन माल खरेदी करू शकता. अशी सुंदर फॅसिलिटी आहे, तुम्हाला प्रत्यक्ष इथे यायची गरज नाही, घर बसल्या तुम्ही यांच्याकडची शॉपिंग करू शकता. Summer special.
Co-ord set, summer special co-ord सेटमध्ये नाईट ड्रेस लहान मुलींमध्ये कापड बेस्ट अरमानी कापड येणार.
ओके. अच्छा.
3 piece 3 size 3 colour available आहे आपल्याकडे.
Okay okay.
गॅरंटीचं कापड आहे.
ओके
215 रुपये आपल्याकडे स्टार्टिंग. लेडीजमध्ये पण आपल्याकडे हे आयटम तुम्हाला मिळून जाणार. M, L, XL, XXL पर्यंत आपल्याला मिळून जाणार हे आयटम.
okay. तुम्हाला जर इथे येणं पॉसिबल नसेल तर यांना व्हिडिओ कॉल करा, व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअपवर सुद्धा तुम्हाला सगळे डिटेल्स, फोटो वगैरे पाठवले जातील.
जर आपल्याला नवीन व्यवसाय चालू करायचा आहे तर कुर्तीमध्ये आयटम आपल्याकडे बेस्ट आहे बघा.
ओके.
95 रुपयापासून आपल्याकडे तुम्हाला व्हरायटी मिळून जाणार कुर्तीमध्ये, फक्त 95 रुपयाला.
वाव, क्या बात है. सुरतमध्ये सुद्धा एवढ्या कमी रेटमध्ये मिळत नाहीत आपल्याला kurti.
हे बघू शकता आपण, कलर बघू शकताय. L, XL, XXL size आपल्याकडे मिळून जाणार फक्त 95 रुपयाला.
ओके.
त्यानंतर येथे 135 रुपयाला बघत आहे. 135 रुपयाला वर्कमध्ये आयटम, साईज फ्री येणार, long item, long sleeves.
Okay. 250-300 रुपयाला सहज विक्री होऊ शकते याची.
आरामात होते, कस्टमर खुशी खुशीने घेणार. कलर चार चार पाच पाच कलर मिळून जाणार.
Okay, all size.
All size available आहे. जर आपल्याला पॉसिबल नाही इथं यायचं तर स्क्रीनवरती तुम्ही नंबर बघू शकता आपल्या, तुम्ही कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुम्हाला ग्रुपमध्ये जॉईन करणार.
Okay
व्हरायटी आणि रेट तिथं अपडेट होऊन जाणार.
okay, daily.
Daily daily.
खूप सुंदर सुंदर kurtis आहेत, कॉटन आहेत, रिऑन आहेत. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. कलर कपड्याची गॅरंटी असणार आहे.
फक्त 135 रुपीज. लॉंग, एकदम लॉंग, काटकूट साईज येणार नाही.
स्टँडर्ड साईज आहेत, फार्मा वगैरे.
प्रॉपर स्टँडर्ड साईज होय. साईड लेस आयटम,
भारी मधला आहे.
प्रिंटमध्ये भारीमध्ये नायरा कट आयटम, जे तर डिमांडेबल आयटम आहे मार्केट कुर्तीजमध्ये.
हो हो. काय रेंजमध्ये जाते?
210 रुपयाला फक्त.
दुपट्ट्याच्या किमतीमध्ये kurti.
बरोबर. स्पेशल व्हाईट सेगमेंटमध्ये बघू शकताय आपण.
खूपच छान, मस्त. असं सुंदर सुंदर कुर्तीचं कलेक्शन आपल्याला 95 रुपयापासून या दुकानामध्ये स्टार्टिंग पाहायला मिळेल. आणि हायेस्ट रेंज काय आपल्याकडे कुर्तीजमध्ये मग?
495.
495.
लॉंग अनारकली स्टाईलमध्ये तुम्हाला मिळून जाणार. हे कॉटन मटेरियल येते, कॉटन मटेरियल, एकदम प्युअर कॉटन.
कुर्तीचा पॅटर्न
कलर चार चार पाच पाच कलरचा येऊ शकते.
सुंदर. हो,
कॉटन जॉर्जेटमध्ये
नक्कीच. तुमचा जर घरगुती व्यवसाय असेल, तुमचा ऑलरेडी शॉप असेल तर तुम्ही याच्यामध्ये असं सुंदर कलेक्शन खरेदी करू शकता.
लॉंग घेर विथ बेल्ट.
एकदम चीप प्राइसमध्ये हे सगळ्या व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळतील.
हे कॉलेजच्या मुलींसाठी भरपूर आयटम चालते.
अच्छा, one piece.
Top adjustment top with jacket, दोन्ही रियुजेबल होऊ शकते.
अच्छा,
परत रिमुवेबल जॅकेट आहे, त्यामुळे ह्याच्यात पण तुम्हाला चार चार पाच पाच डिझाईन तुम्हाला मिळून जाणार शिफॉन फॅब्रिकमध्ये.
ओके. शिफॉन फॅब्रिक
त्यानंतर जे आता भरपूर डिमांडेबल आयटम आहे, त्यामध्ये हे लॉंग घेरमध्ये umbrella style, umbrella style with work, फक्त 325 रुपयाला.
umbrella style.
पूर्ण वर्क आयटम आहे, पूर्ण वर्क, फुल अम्ब्रेला आयटम आहे, पूर्ण वर्क वर्क आयटम.
हो, कुर्ती असणार आहे.
त्यामध्ये चार चार कलर, पाच पाच कलर मिळून जाणार. हे तुम्हाला एक एक पीस दाखवू शकतोय मी इथं. समोर आलं की तुम्हाला अजून भरपूर व्हरायटी म्हणून मिळू शकते. हे वर्कमध्ये झालं, हे प्रिंटमध्ये बघा.
वाव, मस्त. फुल घेरा,
फुल घेर, long umbrella style, वन पीस वापरू शकतोय, अनारकली स्टाईल.
frill, one piece म्हणूनही वापरू शकतो. आणि हो, कपड्याची गॅरंटी छान आहे, कपड्याचं क्वालिटी छान आहे.
होय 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 सॉफ्ट कापड, एकदम सॉफ्ट कापड.
काय रेंजमध्ये जातो हा?
फक्त 325 रुपयाला. फुल लॉंग स्लीव्ह मध्ये बघू शकता आपण, अनारकली बॉटम पर्यंत हे आयटम येते.
मस्त फ्लोअर टच आहे, असे एम्ब्रॉयडरी वर्क केलेला आहे, 3/4 स्लीव्ह, अतिशय सुंदर पॅटर्न.
फ्लोअर टच आहे.
काय रेंज पर्यंत जातो हा?
495 only.
495.
Item तुम्ही बघू शकता, एकदम लॉंग स्लीव्ह आहे, लॉंग बॉटम पर्यंत येणार अनारकली स्टाईल मध्ये. हे त्यामध्ये डिझाईन मिळणार आपल्याकडे व्हाईट मध्ये.
खूप सुंदर. Okay okay. 4 piece bundle.
4 piece, 4 piece, 4 colour, size एक साईज फ्री येणार.
Okay.
फॉईल प्रिंटमध्ये येणार, फॉईल प्रिंटमध्ये.
अच्छा.
हे आपण बघू शकताय, हे टॉप 120 ते 185 पर्यंत आपल्याकडे तुम्हाला टॉपचं व्हरायटी बघायला मिळणार, लहान मुली ते मोठ्या मुलीपर्यंत. हे ॲडजस्टेबलमध्ये बघा, हे ॲडजस्टेबलमध्ये
अच्छा. वाव, खूपच फॅन्सी आहे, मस्त.
ॲडजस्टेबल होते. हे कॉलेजच्या मुली घालतात, भरपूर घालतात हे कॉलेजच्या मुली.
किती व्हरायटी आहे त्याच्यामध्ये?
आहे की भरपूर व्हरायटी बघायला मिळणार. एकदा शॉपला नक्की व्हिजिट करा एकदा शॉपला,
ओके. हो, शॉपला व्हिजिट केलं की आपल्याला आणखी सगळ्या व्हरायटी बघायला मिळतील.
भरपूर व्हरायटी मिळणार. होय, बरोबर आहे. आपल्याकडे तुम्हाला गाऊनची पण व्हरायटी भरपूर मिळणार, रेट पण एकदम व्यवस्थित, फक्त 99 रुपयापासून आपल्याकडे तुम्हाला गाऊनची सुरुवात भेटणार. बघा आयटम बघा, फक्त 99 रुपयाला, साईज फ्री येणार, विथ पॉकेट, क्रश आयटम आहे.
वाव, क्या बात है. Crush item.
Print वगैरे भरपूर अजून तुम्हाला व्हरायटी प्रत्येक आठवड्याला तुम्हाला वेगळं मिळणार. हे बघू शकता क्रश कापड, यामध्ये असं कलर येते, हे बघा 4 कलर.
Okay. ओके.
ह्याच्यातून अजून तुम्हाला व्हरायटी डिझाईन मिळून जाणार.
ओके.
त्यानंतर ह्याच्यानंतर नेटेड कापड फक्त 125 रुपयाला, फक्त 125 रुपये.
अच्छा.
पॉकेट वगैरे त्याला 100% येणारच.
जर तुमचं साड्यांचा ऑलरेडी घरगुती किंवा शॉप असेल, बिझनेस असेल, तर तुम्ही हे व्हरायटी सुद्धा ऍड करू शकता, नाईट गाऊन, kurti, ड्रेसेस.
हे स्पनमध्ये बघू शकता आपण, साईज एकदम फ्री. हे एकदम सॉफ्ट कापड येते, एकदम सॉफ्ट कापड, 135 रुपयाला फक्त येते.
अच्छा.
ह्याचा कलर आपण बघू शकताय,
ओके. ओके. श्रिंक वगैरे नाही होणार.
बिलकुल श्रिंक वगैरे होत नाही. हे आपण कलर बघू शकता, हे 4 कलर त्यामध्ये.
सुंदर कलर आहेत.
ह्याच्यामध्येच आपल्याला वर्क पाहिजे, वर्क पण मिळू शकते. रेट सेमच, आम्ही रेट सेमच ठेवले, ते एकच रेट ठेवलेला आहे 135 रुपये.
अच्छा. ओके.
वर्क असून दे, विदाउट वर्क असून दे,
कितीला विक्री होऊ शकतात हे मार्केटमध्ये मग?
100% 190 200ला कस्टमर खुशी खुशीनं घेते. हे आपण कॉटनमध्ये बघू शकताय, गुजरी कॉटन, थंड कापड एकदम.
ओके.
समरमध्ये हे कापड भरपूर चालते, कापड थंड कापड आहे कॉटनमध्ये, 185 रुपयाला.
अच्छा. ओके. जयपुरी कॉटन.
होय, कलर बघू शकताय आपण, फक्त 185 रुपयाला, फक्त आरामात कस्टमर घेते.
काय रेट म्हटलं? हेच 250-300 रुपयाला मार्केटमध्ये मिळतात.
हे वर्कमध्ये बघू शकताय, साईज फ्री येणार, प्रिंट वगैरे येणार.
अच्छा.
साईज बघू शकता आता एकदम फ्री साईज आहे, एकदम साईज फ्री आहे.
हो, साईज आणि हाईट सुद्धा.
त्याला पॉकेट वगैरे येते. आणि आपण बघू शकताय वर्कमध्ये अजून वर्क आहे त्याला, हे बॉक्स वर्क आहे, त्यामध्ये अजून एक तिथं आत वर्क आहे बघा, बघू शकता आपण.
हो. छान, सुंदर.
डिटेल एकदम बेस्ट डिटेल केलेलं आहे.
हो, अतिशय सुंदर कलेक्शन आहे.
त्यामध्ये पण आपल्याला कलर मिळेल.
अरे वा, मस्त.
हे बॉक्स वर्क झालं, हे उभं वर्कमध्ये
अच्छा, डिझाईन वेगळी आहे आणि कलर पण वेगळे छान दिलेले आहेत.
डिझाईन वेगळी, कलर पण वेगळे, एकदम छान कलर येणार.
कलर एकदम मस्त आहे.
नवीन नवीन कलर, नवीन नवीन व्हरायटी दर आठवड्याला चेंज होते, दर आठवड्याला. गाऊनमध्ये जे पण आपल्याला व्हरायटी पाहिजे घेऊ शकता,
एकदम प्रीमियम दिसते, सुंदर. आणि जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी क्वांटिटी तुमच्या बिझनेस.
जेवढी क्वांटिटी फक्त wholesale मध्ये.
हो.
साईड त्याला साईड पॉकेट आहे, हिडन पॉकेट, साईड पॉकेट आहे त्याला.
हां,
प्रत्येक आठवड्याला डिझाईन चेंज होते, प्रत्येक आठवड्याला. हे कॉटनमध्येच राजवाडी कॉटन बघू शकताय आपण.
रजवाडी कॉटन पण नावाने चालतो खूप.
कॉटनमध्ये भरपूर व्हरायटी येते, जे स्पेशली चांगलं आयटम चालते राजवाडीमध्ये.
ओके.
गुजरी कॉटन तुम्हाला दाखवलं 185 वाला, हे 205 रुपयाला, pure cotton, एकदम थंड कापड येते.
Okay, pure cotton, खूपच सुंदर.
आपण कलर बघू शकता याच्यात आपण हे कलर येते, त्या कलर डिझाईन अजून तुम्हाला 8 ते 10 डिझाईन रेडी मिळणार.
कलर पण एकदम छान आहेत.
हे आयटम आहे त्या सेम कापडमध्ये, हे आयटम डिझाईन वेगळी, प्रिंट वेगळी.
अच्छा, डिझाईन वेगळी फक्त.
मस्त.
कलरफुल डिझाईन, तुम्हाला विकायला पण एकदम मजा येणार.
हो, कलर वगैरे जाणार नाही. एकदा दोनदा मिठाच्या पाण्यातून काढले की अजिबात कलर जात नाही.
बिलकुल नाही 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 नाही, कलर वगैरे जाणार नाही. त्यामध्येच वर्क, सेम कापडमध्ये वर्क, हे वर्क बघा,
हं, हं, हं. खूप सुंदर आहे.
बघू शकता आपण.
हं, हं.
साईज एकदम फ्री आहे, कट साईज नाही आहे.
ओके.
कलर पण एकदम छान आहे, प्रिंट येणार त्याला.
हं, हं, हं. अच्छा.
कलर बघू शकता आपण याचा व्हरायटी
हो, 300-350ला आपण आरामात विकू शकतो.
आरामात बघता. आपल्याकडे तुम्हाला फक्त 225ला मिळून जाणार हे आयटम, 225 रुपयाला.
हं, हं, हं.
यामध्येच आपल्याला जर कलर वर्क वेगळं पाहिजे, हे आयटम वर्क वेगळं, You round shape work,
अच्छा. हं, हं. pocket वगैरे आहे मस्त.
सगळं सगळं पॉकेट ते येणारच. साईज बघू शकता आपण, एकदम फ्री साईज आहे. हे राऊंड वर्कमध्ये, हे राऊंड वर्क, ह्याच्यात पण तुम्हाला कलर व्हरायटी अजून भरपूर तुम्हाला भेटून जाणार.
फ्री. हं, हं.
एकदा शॉपला जर 100% व्हिजिट करा,
हे फक्त मोजक्या व्हरायटी दाखवतोय. सगळ्याच व्हरायटी बघण्यासाठी शॉपला व्हिजिट करा आणि
100% 100% हे बरोबर म्हणलं.
हो, आणि शॉपला येणं पॉसिबल नसेल तर व्हॉट्सअप करा, व्हिडिओ कॉल करा.
व्हॉट्सअपला करू शकता, ग्रुपमध्ये ॲड होऊन तुम्ही करू शकता. त्यानंतर आपल्याकडे तुम्हाला अल्फाईन कापड, अल्फाईन कापड म्हणजे कस्टमर नावानं मागतात अल्फाईन कापड.
हं, हं. हो, बरोबर.
ह्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी येते. मार्केटमध्ये 150 पण मिळते, 150 200ला पण तुम्हाला मिळून जाणार कापड, 200 आणि 250 पण.
ओके. हां, हां. ओके.
हे 18 kg कापड आहे. 18 kg कापडमध्ये एकदम बेस्ट कापड असते.
काय स्टार्टिंग आहे आपल्याकडे ह्याचे?
फक्त 265 रुपयाला अल्फाईन आपल्याकडे चालू होणार.
अच्छा.
होय, मार्केटमध्ये स्वस्त पण मिळते, लेकिन त्याला कसं धुतल्यानंतर प्रॉब्लेम येते, हे कोण सांगत नाही.
हं, हं. ओके. ओके.
आम्ही ठेवते चांगलं माल, वापरा तरी पण काय अडचण होणार नाही.
हं, हं. ओके. नावाने चालतात ते अल्फाईन.
नावानं चालतंय अल्फाईन कापड 265 रुपयाला आहे, फक्त 265 रुपयाला 18 kg कापड.
हो. ओके. हं, हं.
ह्याचं आपलं पुढचं क्वालिटी पाहिजे, पुढचं क्वालिटी आपण बघू शकताय 295 रुपये. हे 24 kg कापड आहे.
अच्छा.
24 kg कापड म्हणजे the best कापड असते.
हं, हं. ओके.
थोडं कापड बेस्ट बेस्ट बेस्ट, एकदम बेस्ट क्वालिटी कापड, एकदम भरलेलं कापड आहे.
क्वालिटीनुसार रेट आहेत. हं, हं, हं.
बघू शकता आपण डिझाईन, पॉकेट वगैरे त्याला सगळं येणार.
हो.
डिझाईन कलर तुम्हाला ह्याच्यात भरपूर मिळणार. हे बघू शकताय, यामध्ये तुम्हाला डिझाईन मिळणार असं 3 Piece 3 colour, 3 piece 3 colour, premium quality.
हो. हं, हं. okay. Premium quality सगळं काही.
ह्याच्यात पण तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळून जाणार. हे कापड नावानं चालते अल्फाईन म्हणून.
हं, हं. हं, हं.
हे याच कापडमध्ये आपल्याला जर वर्क पाहिजे, एकदम छान सुंदर डिझाईन, पॉकेट वगैरे त्याला येते.
मस्त.
नाईट गाऊनची आपल्याकडे तुम्हाला 99 पासून सुरुवात मिळणार, 99 ते 340 पर्यंत आपल्याकडे मिळणार.
हं, हं. ओके.
क्वांटिटी तुम्ही जेवढी सांगा, क्वांटिटी तुम्ही जेवढी सांगा, तुम्हाला मात लगेच मिळून जाणार, लगेच ऑन the spot. प्रत्येक आठवडे डिझाईन चेंज होते, प्रत्येक आठवडे. फक्त 295 रुपयाला बघा, फक्त 295 रुपयाला आपल्याला 2 पीस स्टार्ट होणार बघा. हे बघू शकता, साईज पण फ्री येणार,
हं, हं, हं. कपडा पण छान आहे.
सॉफ्ट कापड, 295 रुपयाला फक्त.
ओके. हो, फारच सुंदर एकदम फॅन्सी आहे.
कलर बघू शकताय आपण, चालणारे कलर आहे. हे कलर असं आहे, हे आपला माल असा आहे, राहणार नाही, डेड स्टॉक वगैरे काय होणार नाही.
हं, हं, हं. Okay, okay.
माल आला की फटाफट निघून जाणार, आपल्याकडे हातगुण चांगला आहे.
हं, हं. राईट.
त्यानंतर 310 रुपयाला 310 रुपयाला. आपण बघू शकताय, रिऑन कापडमध्ये येणार, पूर्ण वर्क आहे.
वाव, खूपच सुंदर. टू पीस मध्ये.
टू पीस मध्ये 310 रुपयाला फक्त पूर्ण वर्क बघू शकताय आपण.
500 पर्यंत विक्री केले तरी परवडते.
आरामात जाते, 450 500ला कस्टमर खुशी खुशीने घेऊन जाणार आपण. त्यामध्ये कलर येते, कलर चार्ट पण एकदम बेस्ट कापड, कलर चार्ट. तर थ्री पीसमध्ये पाहिजे, थ्री पीसमध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके.
385 पासून आपल्याकडे मिळणार तुम्हाला.
ते कापड काय हे?
रिऑन कापड, कापड एकदम सॉफ्ट रिऑन फॅब्रिक येणार, कॉन्ट्रास्ट मॅचिंग, बॉटमला वर्क येणार, साईडला वर्क येणार, मध्ये वर्क येणार.
अच्छा, सुंदर.
हे त्याची ओढणी, ओढणी पण एकदम सॉफ्ट.
ओके. हो, आणि जरीची ओढणी आहे.
त्यामध्ये पण तुम्हाला कलर चार्ट मिळून जाणार, 4-4 पीस प्रत्येक साईजचा मिळून जाणार तुम्हाला, 4 कलर.
अच्छा.
400 रुपयाला, 400 रुपयाला आपल्याला फॉईल प्रिंट मिळणार.
मस्त.
बघू शकता आपण, फक्त 400 रुपयाला फॉईल प्रिंट.
हो. ओके.
हे पॅन्ट त्याची, हे त्याचं ओढणी
ओके. 1000-1200चे ड्रेस आपल्याला अर्ध्या किमतीत या ठिकाणी खरेदी करता येतील.
100%. हे ती तुम्ही विक्री 900, 800, 600 तुमच्या हिशोबाने करू शकता. हे त्यामध्ये कलर येणार, कलर चार्ट. त्यानंतर चंदेरी कापड, हे कापड नावानं चालते, चंदेरी कापड विथ अस्तर, विथ अस्तर. हा त्याला अस्तर येते, हा त्याला अस्तर येणार, 100% त्याला अस्तर येणारच.
हो, अस्तर वगैरे आहे.
पॅन्ट, टॉप, ओढणी फक्त 415 रुपयाला. त्यामध्ये हे कलर येणार, हे कलर चार्ट आयटम पाहिजे तर 355 रुपयाला, 355 रुपयाला.
कसला भारी आहे हे.
आपण बघू शकताय, ह्याला पॅन्ट पण येणार, पॅन्टला खाली पण त्याला वर्क येणार.
सुंदर
साईज पण एकदम बेस्ट साईज फ्री येणार, काटकोट साईज येणार नाही. टॉपची तर क्वालिटी बघा, 355 रुपयाला पूर्ण वर्क आहे आयटम.
सुंदर. हो.
ग्रे कलर येणार, बघू शकताय आपण. म्हणजे माल आला की फटाफट निघायला पाहिजे कलर.
हो. काय फॅब्रिक काय?
नायरा पॅटर्नमध्ये फॅब्रिक रिओनच, टू टोन रिओन.
अच्छा.
फॅब्रिकमध्ये पण भरपूर व्हरायटी येते.
भारी मधलं. काय रेंज जाते याची?
505 रुपयात आहे, फक्त 505 रुपयाला 3 पीस.
अच्छा. 1000-1200 पर्यंत सहज विक्री होते याची.
आरामात होते, आरामात.
फॅन्सी आहे बॉटम.
फॅन्सी फॅन्सी साईज पण एकदम फ्री येते, कलर चार्ट पण सुंदर येणार.
कलर चार्टही सुंदर दिलेला आहे. अच्छा.
कस्टमरची मागणी तर भरपूर आहे, लग्न सराई सीझनमध्ये, ईदमध्ये हे आयटम भरपूर चालते.
अच्छा.
Cotton umbrella, अम्ब्रेलामध्ये येणार, एकदम सॉफ्ट कापड येणार.
Umbrella special.
हे त्याची पॅन्ट, पॅन्टमध्ये त्याला खाली वर्क येणार, 100% त्याला वर्क येणारच.
अच्छा.
साईज एकदम फ्री येणार. आणि हे त्याची ओढणी, ओढणी साईज पण एकदम मोठी येणार, बघू शकता आपण.
अच्छा. हां. हो.
हे त्याचे कलर चार्ट,
सुंदर कलेक्शन आहे 3 पीस 2 पीस मध्ये सुद्धा.
ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी मिळून जाणार,
पाहिजे तेवढी क्वांटिटी.
पाहिजे तेवढी क्वांटिटी, पाहिजे तेवढी डिझाईन. आईस्क्रीम चार्ट, हे पूर्ण आईस्क्रीम चार्ट आहे.
सो एकदा राईट.
फटाफट माल निघून जाते, हे कलर थांबत नाही.
हो.
पटियालामध्ये, कॉटन पटियालामध्ये विथ अस्तर, with 3 piece with catalogue.
अच्छा. अच्छा, 3 piece set.
हे पण बघू शकताय पटियाला ड्रेसमध्ये, कॉटन पटियाला विथ अस्तर, विथ अस्तर 3 पीसमध्ये येते.
अच्छा. Okay okay.
अस्तरची क्वालिटी पण एक नंबर येणार, size Pure cotton.
Pure cotton. Okay.
त्यामध्ये तुम्हाला 3 पीस, हे पॅन्ट, हे ओढणी, ओढणी क्वालिटी छान येणार आणि साईज पण ओढणीची फ्री येणार एकदम.
क्वालिटी छान आहे.
हां हां
फक्त 360 रुपयाला. हे कॅटलॉग आयटम आहे.
ओके.
हे कॅटलॉग आयटम विथ फोटो येते.
अच्छा, एका कॅटलॉगमध्ये किती पीस येतात मग?
होय, 16-16 पीस येते.
अच्छा.
तुम्हाला 6 पाहिजे 6 घेऊ शकताय. पूर्ण बॅग, अखंड बॅग, असं अखंड बॅग पाहिजे आपल्याला, अखंड बॅग घेऊ शकता, काय अडचण नाही.
अच्छा, 16 पीसही घेऊ शकतो.
हे असं हां 16 पीस. साईज पण एल, कलर डिझाईन साईज वेगळे वेगळे येणार तुम्हाला.
कलर डिझाईन वेगवेगळ्या येतात का मग? Okay.
L, XL, XXL मिळून जाणार. तुम्ही जे सिलेक्ट करा, काय अडचण नाही.
ओके. हां हां, फार सुंदर क्वालिटी छान आहे.
मिक्समध्ये तुम्ही घेऊ शकताय, काय अडचण नाही. होय होय, बघू शकता आपण प्रत्येक डिझाईन वेगळं येणार. एक पण डिझाईन कस्टमर खुशी खुशीने घेऊन जाणार तुमचं.
500 550ला आरामात विकला जातो.
हे त्यामध्ये कॅटलॉग पण येते, तुम्हाला विकायला पण बरं पडते.
सो तुम्हाला जर असं सुंदर सुंदर कलेक्शन खरेदी करायचं असेल तुमच्या बिझनेससाठी तर या शॉपला व्हिजिट करा. डिटेल Address आणि यांचा मोबाईल नंबर मी आपल्याला व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओच्या स्क्रीनवर दिलेला.
हे 3 पीसमध्ये सिगार पॅन्टमध्ये येणार बघा आयटम.
अच्छा.
सिगार पॅन्टमध्ये प्रीमियम आयटम, एकदम प्रीमियम. साईज बघू शकता, एकदम साईज फ्री येणार.
ओके, ट्रेंडिंग आयटम आहे.
ट्रेंडिंग आयटम आहे, मोस्ट डिमांडेबल आयटम आहे हे आयटम.
ओके.
हे पॅन्टची साईज बघा आपण, एकदम साईज फ्री येणार पॅन्टचं पण.
हो, ऑफिस वेअरसाठी खूप वापरले जातात अशा प्रकारचे ड्रेस.
बेस्ट बेस्ट बेस्ट. ओढणी वगैरे साईज एकदम फ्री येणार. हे बघा आपण बघू शकताय, आपण पण कापड बघू शकताय, ओढणीचं कापड शिफॉन फॅब्रिक येणार, एकदम सॉफ्ट कापड येते त्यामध्ये प्रीमियम सेगमेंट.
हो, शिफॉन आहे ना? हो हो, प्रीमियम क्वालिटी आहे एकदम.
हे त्यामध्ये हे पण बॅग कॅटलॉग बॅगमध्ये येणार हे आयटम बघू शकताय. डार्क लाईट मिक्समध्ये कलर येणार आहे.
अच्छा, आणि रेंज काय जाते मग याची?
फक्त 560 रुपीज, ओनली 560 रुपीज बन.
वाव. अच्छा, आणि साईज याच्यामध्ये?
L, XL, XXL, XXXL पण मिळून जाणार.
अच्छा, ऑल साईज अवेलेबल.
जसं साईज वाढेल तसं रेट पण वाढते. पण मिक्स साईजमध्ये पण मिक्स व्हरायटी पण घेऊ शकता. एका बॅगमध्ये 8 पीस येते, एक साईजमध्ये येणार.
अच्छा.
तुम्हाला जर एक्सेलचा 4 पीस पाहिजे, XXL 4 piece पाहिजे, तुम्ही घेऊ शकता. मिक्स साईजमध्ये मिक्स व्हरायटी तुम्ही घेऊ शकता, काय अडचण नाही, तुमच्यावर आहे ते.
अच्छा, चॉईस आहे.
लेडीजमध्ये आपल्याला palazzo, night pant, smart pant, भरपूर व्हरायटी, जीन्स वगैरे, लेगिन्स वगैरे, प्लाझोमध्ये आपल्याला भरपूर व्हरायटी तुम्हाला मिळून जाणार आपल्या दुकानात.
ओके ओके, अंडरगार्मेंट्स पण आहेत.
बेसिक अंडर गार्मेंट, लहान मुलींचं पॅन्ट, लहान मुलींचं स्मार्ट पॅन्ट मिळून जाणार, सगळं आपल्याला मिळून जाणार.
ओके, ऑल टोटल व्हरायटी आहे वुमेन्स वेअरमध्ये.
टोटल व्हरायटी हां, लहान मुलींमध्ये आणि मोठ्या लेडीजमध्ये जे पाहिजे आपलं मास्टरी आहे त्या आयटममध्ये.
सुंदर. या ठिकाणी आल्यानंतर दुसरीकडे जायची गरज नाही, ऑल व्हरायटीज या ठिकाणी मिळणार आहे.
बिलकुल नाही, एकदा बघा, व्हिजिट करा, शॉपमध्ये एंटर करा, व्हिजिट करा.